नमस्कार मित्रांनो, ही व्हिडिओ खूप इंटरेस्टेड होणार आहे आणि खूप कॉमेडी आहे. तुम्हाला ही शेवटपर्यंत पाहायची आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज आम्ही करणार आहोत मांच्या टिट्यावरती फणसाची भाजी आणि फणस आणलेला आहे बघा केवढा मोठा आणि आत तोडतर बायकोने घावलेला घाव.
असं कापू का?
आणि हे आमची स्वाती सिस्टर सारखी फोनवर असते, कारण त्यांचं कामच ते आहे, कारण त्यांना बुकिंग घ्यावी लागते. ठीक आहे, फोनवर आहे.
पडलेला आहे, लवकर या सोडायला इथे खाली.
आणि अजून एक बोलवत आहेत, कोणाला बोलवत आहेत ते पाहूया, थोड्या वेळ येतीलच. फणस काय तुटत नाही, लव अँगलमध्ये होता पहा. दिलाला तोडून टाकलंय, दिल तसं तोडतात तसं तोडता हा,
जमते का तुम्हाला की आम्ही
तसं जमत नाही ते का. हळूहळू करता, हळूहळू. आ त्या हळूहळू कर बाबा, हात बी सांभाळ. नाही रे, एका नाही जमत. आता बघूया दुसऱ्याकडे देता काय. आता बघता बाय कसा.
बंद करून तर मार खाशील. आपल्याला होत नाही तर करू नको.
सकाळी दोन आल्यात, दोन आल्यात.
हा तुकडा आलेले आहेत.
ते जाऊ देत, कुठे टाकणार आहे?
त्याला आता फणसा चालू करूया, थोड्या वेळाने येऊ. खापा पाडता
फोन पड पडलाय.
एकच बॉक्स आहे.
कशी खापा पाडतात बघा. खाप यो खाप होता, खाप होता.
एकच आहे ना?
काय म्हणता बघा आधी.
ऐकलंय मी काय ता. आर्या ट्रॅव्हलचे चालक मालक तिथे हे बघा एंट्री करतो तकडे. आर्या ट्रॅव्हल बुकिंगवाले आमचे मच्छिंद्रनाथ गुरव, त्यांच्यासाठी खास भाजी बनवताना आमचे मिसेस तसेच सासूबाई लपतायत. ठीक आहे, पटापट करा, खाऊया पटापट.
पुठ्ठा आणा जावा.
यो यो. चला आता ही पुढची व्हिडिओ इंटरेस्टेड बनवण्यासाठी आपण अजून काहीतरी करत जाऊया, काहीतरी करूया.
हे असं काय ग, फणस कसं
चला आता पुढे जाऊया.
सोलू घे जा.
फायनली एवढे सोलून झालेले आहेत आणि थोडासा राहिलाय, अर्धा तरी राहुलो राहुलो.
रवलो आ.
आणि या बघा कसा काय काय केलं, कसेल बघा हे. एवढं ना आमका सगळंच करूचो हा.
तू काय करतो मागा?
ठीक हा, बघा आता भाजी पुढची करूया.
जा जा उचल जा, हे घेऊन आतमध्ये सोल जा.
यो काय सांगतो तो ऐका, काय म्हणतास बघा कसं बघतो, रागात बघतो, दररोज रागात बघतो माझ्यावर. एका बेसून काय म्हणत असतो, जावई नको सोडतो असं झाला यांका.
जावई हवाय तर
बघितला. आणि आमची बायको आणि आमची बहीण काय का माझी
काय का माझी खावच्या लायकीच्या फक्त काय.
बय बघितला खावच्या लायकीची फक्त म्हणतात. ठीक आहे.
चारकांड आहे ना चारकांड.
हा काय चारकट
हा
काय करायचं माहितीये का?
काय चारकट काय
हा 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 बघूया, चल चल तुझी हिंमत, चल चल.
मग समजा सगळ्यांना की तुम्ही फणस साफ केलं.
बघितला असं म्हणून बायका असले की जास्त बडबड होतात ती ह्या कारणात.
तू जा रे.
चला पुढे जाऊया. आता ही निटावतो
काय नाही, फक्त फोटो काढतो बाकी काय नाही.
घरे बघा एक एक केवढो होतो दाखवा जर हातात घ्या.
ना सोप्या उभो उभो
हो बघा, हो बघा कसं वाहतो निटावतो.
सोपो त्या सोप्यासून
आणि मी फक्त खाऊचा काम करतोय.
फोटो काढणे माका नंतर
आह, नाश्ता पकड
जा जा चालेल जा.
रडता
हा सगळं टोटल ना,
लय मस्त गोड गोडा.
टोटल ना ते नको.
अजून अजून लय पुढे मजा येणार. कशी भाजी बनवते बघूया, टेस्टी बनवतो की कशी.
बरोबर. जा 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 जा.
घमघमात असा हा स्वाद तू स्पेशल बनवता. फोडणी दिलेली झाली सर्व वास असं सुटलो हा, नाका तोंडात घुसलेलो हा आणि तोंडात पाणी सुटलेला हा. हा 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 खाताना कशी लागतात ते बघूची जा माका. असं वाटतं की आता खाऊया. हा ठीक आहे, जाऊया जेवक जाऊया थोड्या वेळानं, लगेच जेवक जाणारच आम्ही आता. भूक तर पोटात रवत नाही हा. लय भूक लागली हा. तसे बघू गेला दीड वाजत दिलेलो आता जो. मिरची घासू मोहरी त्याच्याबरोबर मिरची गोया कसलो तडको दिलेलो खाड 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 करीत. चला तर पुढे जाऊया.